आजचा जो बायोडेटा आहे तो एका क्लास वन ऑफिसर मुलाचा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मुलगी जर का क्लास वन ऑफिसर मुलगा शोधत असेल तर विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि ते जर का या अपेक्षेत बसत असतील तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजे शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आपण यांची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचे जन्मवर्ष आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची मुलाची पाच फूट अकरा इंच आहे, मुलाचा रंग गोरा आहे, मुलगा दिसायला स्मार्ट आहे, मुलाचं हायर क्वालिफिकेशन आहे, पुण्यातील एका नामांकित कॉलेजमधून मुलानं पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा केलेलं आहे आणि सध्या मुलगा हा क्लास वन ऑफिसर आहे. मुलाच्या कुटुंबात आई, वडील आणि बहीण असं त्यांची फॅमिली आहे. मुलाच्या बहिणीचं सुद्धा लग्न झालेलं आहे. मुलाचे वडील सुद्धा रिटायर्ड गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत आणि यांचं मूळचं गाव हे सातारा जिल्ह्यातील आहे. तर यांच्या अपेक्षा काय आहेत ते पण पाहणार आहे, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजून पण आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. तर यांच्या अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल ती सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे इत्यादी जिल्ह्यातील मुलीचं मूळचं गाव असावं. मुलीची उंची साधारणतः पाच फूट चार इंच किंवा त्याच्यापेक्षा जास्त असावी. मुलीचं जर का शिक्षण प्रोफेशनल फील्डमधून झालेलं असेल तर त्या मुली त्यांचं प्राधान्य राहील. जसं की सी ए आहे, सी एस आहेत, मेडिकल फील्डमधून मुलीचं शिक्षण झालेलं असेल, डॉक्टर मुलगी असेल किंवा एखादी मुलगी आर्किटेक्ट असेल, वकील असेल किंवा अशी एखादी मुलगी असेल जी इंजिनिअरिंग केलेलं आहे आणि मुलगी वर्क फ्रॉम होम करत आहे. म्हणजे साधारणतः त्यांच्या अपेक्षा आहे की मुलासोबत मुलगीही राहावी, असं होता कामा नये की मुलगा वेगळ्या ठिकाणी आहे, मुलगी वेगळ्या ठिकाणी जॉब करतोय, असं त्यांना स्थळ नको आहे. त्यामुळे तुम्ही जर का असा व्यवसायात असाल किंवा असा जॉबमध्ये असाल की तुम्ही मुलासोबत ज्या ज्या ठिकाणी त्यांची बदली होत असेल त्या त्या ठिकाणी तुम्ही राहू शकता. आणि व्हिडिओमध्ये ज्या अपेक्षा सांगितलेल्या आहेत त्या अपेक्षेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर आत्ताच तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्या नंबरवरती फोन करा आणि आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीची माहिती घ्या. आणि तुम्हाला जर का माहिती योग्य वाटली तर आजच आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करा. तुम्ही ऑनलाईन सुद्धा आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करू शकता. तसेच आपल्या पुणे येथे धनकवडी कात्रज या एरियामध्ये आपलं ऑफिस आहे. तसेच साताऱ्यामध्ये एस टी स्टँडच्या समोर आपलं ऑफिस आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता. आणि असंच आपल्याकडे मराठा समाजातील भरपूर उच्च शिक्षित मुलं मुलींनी सगळे असतात, त्यामुळे नक्कीच ओळखीचं कोणीही मराठा समाजातील असेल, शंभर टक्के विश्वसनीय वधूवर केंद्र शोधत असतील तर आजच आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पाठवा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.